आपण ह्या बैलाचं व्हिडिओ फोटो लय वेळा टाकल्या, पण आज आपण समक्ष बैल पाहतोय आणि बाबा आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊ. आपण त्यांच्या दावणीवर जायचा योगायोग आला नाही, पण आज समक्ष आज प्रदक्षिणाच्या मुळे आज बैल आपल्याला समक्ष दिसतोय. आता आपण हा बैल जी मोठा धिप्पाड असा पाहतोय ते आपल्यासोबत बाबा आहेत. आपण खूप वेळा ह्या बैलाचा फोटो किंवा आपले व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण टाकले, तर आपण बाबांची ओळख करून देऊ. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार.
नाव सांगा आपल्या चॅनलला.
दत्तात्रय रघुनाथ जाधव, राहणार मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, आता आपण आपल्याकडं हा बैल किती दिवसापासून आहे किंवा आपला घरचा आहे का?
मो हे बैल आम्ही आणला एक अ, सहा सात महिने झाले.
होय.
हां, हे सर्जा मेथवडा सर्जा होता का, हिंदगिरी श्री सर्जाच्या पोटचा हिवा राजा, एवढाच त्या सर्जाच्या पोटचा बैल दिला म्हणा तर एवढाच फक्त.
हा, पहिलंच. आता महाराष्ट्रात एकच बैल राहिलाय.
हां, त्याच्यावर एकच बैल त्या बैलाचा सर्जेचा
बर, पण आता आपल्याकडं दावणीला आता साधारण किती बैल आहेत?
एकच आहे एवढा आपल्याकडं.
एवढाच.
हा,
आता आपण किती दिवसापासून बैल पाळतोय किंवा आपल्याकडे होऊन गेलेली बैल एक दोन तीन सांगा.
मी किती एक दोन वर्षापासून या बैलात आहे म्हणजे जास्त. हां, ह्याच्या अगोदर एक दोन बैल होऊन गेली.
बर, आता आपल्याकडे ह्याच्या अगोदर बैल किती होती? त्या बैलांचं नाव?
त्या बैलांचं नाव एक अं, सुरजा होता.
होय.
हां, आणि नंतर एक होता ते राजा म्हणून साधा आपला.
बर, त्याच्या म्हणजे सुरुवात कशी, तुम्ही हा नाद तुम्हाला कसा लागला?
हा नाद लागला म्हणजे मुलांना म्हणला आपण बैल पाळूच म्हणला. आमच्या चुलती म- मारुती जाधव म्हणजे होता का मेथवड्याचा गाजलेला, मग तेच काय झालं त्या त्या होत नाही गड्याला, ती बैलाचे होटाटीवर जमत नाही.
हा, बर. बर.
मग नंतर ती म्हणला लागा तू आता बैल पाळ म्हणला, तुला पोर आहे तुझ्या हाताखाली, त्यामुळे तुला जमतंय ती, मला काय आता जमत नाही एकट्याला.
हा,
हे बैल त्यांनीच घेतला होता.
बर.
ती माझ्या त्या बैलाचा असल्या कारणानं सर्जाचा खास एवढा निवड नाही म्हणला, म्हणून मी घेतला म्हणला.
हा.
आणि त्यांनी घेतला होता बैल दोन लाख ब्याण्णव हजारला घेतला. आणि बैल पुन्हा धरायला एकट्याला जमत नाही, मग एकट्याला बैल आवरणा, दुसरा माणूस किती दिवस आणणार.
हा
मग ती परत म्हणला ही मला काय जमत नाही, आता तू तुझ नाद कर म्हणला, आता ही मला काय होत नाही. म्हणून ती नंतर मी बैल अं, आपला कोंबडवाडीचा ती सर आहेत का बिरा टेलर, हां बिरा टेलरपासून ती कपिला बैल आहेत बुवा, त्यांच्यापासून मी घेतला ह्यो.
हा हा सर, हा. त्यावेळेस किती जाती होता काय?
चार दात होता.
चार जाती होता.
हां, आत्ता सहा दात झालाय.
आता आपल्याला साधारण जुळलाय. बरं, आता मोठं माप आहे. आता किती दिवस ठेवता बैल तसं काय नाही?
तसं काय ना, बैल चालतोय तेव्हा गुराला ठेवणारच आपण.
बर, आणि नंतर मग
गया काढा बंद झाला तरच मी विक्रीला काढणार,
मग आता ह्याला कामाला वगैरे आपण झोपतो का थोडा?
नाही कामाला नाही, कारण ह्याला बैल असाच पाहिजे ना जोडीला, त्याशिवाय साध्या बैलाला चालणार नाही.
फक्त नैसर्गिकच. हा, बर. बरं, आता ह्याची जात कुठल्या म्हणजे कुठल्या कोसा खिलारमध्येच?
कोसा कोसा खिलारमध्ये कोसा खिलारमध्ये
बरं, आता ह्याची बैल किंवा वासरं पडलेली आहेत का बरीच?
अजून मी आम्ही आणून एक नऊ सात सातच महिने झालेत ना, त्याच्यामुळे आपण तसं कसं सांगू शकणार, नऊ महिने तर पूर्ण व्हायला पाहिजे.
होय. बरं बरं, चालतं. माहिती दिल्याबद्दल बाबा आभारी आहे, धन्यवाद.